भंडाऱ्यात 30 भाविकांना अन्नातून विषबाधा, धार्मिक कार्यक्रमातील प्रसाद खाल्ल्यानंतर अचानक प्रकृती बिघडली. भंडाऱ्यात 30 भाविकांना अन्नातून विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आलाय. धार्मिक कार्यक्रमातील प्रसाद सेवन केल्यानंतर जवळच असलेल्या पाणीपुरीच्या ठेल्यावर पाणीपुरी खाल्ली. यानंतर जवळजवळ 30 भाविकांची अचानक प्रकृती बिघडल्याचा समोर आलाय. या घटनेनंतर भाविकांना उपचारासाठी जवळच असलेल्या बेटाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. यावेळी प्रसाद आणि पाणीपुरी खाल्ल्यानं त्यांना विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील सुकळी देवाडी या गावात हा प्रकार रविवारी घडला असून त्यानंतर सोमवारी तर काहींची मंगळवारी प्रकृती बिघडल्यानं 2 दिवसानंतर हा प्रकार मंगळवारी रात्री समोर आलाय. सुकळी इथं रविवारी एका धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित भाविकांना प्रसाद वितरण करण्यात आला. प्रसादाच्या सेवनानंतर पाणीपुरी खाल्ली, यामुळे सुमारे 30 जणांना हगवण, उलटी आणि पोटदुखी व्हायला लागली. यातील काहींना जवळच्या बेटाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात तर काहींवर भंडारा, तुमसर आणि आंधळगाव येथील खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आले. सर्वांची प्रकृती धोक्याबाहेर असून अन्नातून ही विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी महेश शिवणकर, जिल्हा प्रतिनिधी, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.